युनेस्को व जिल्हाधिकारी कार्यालय आयोजित तालुकास्तरीय शालेय गडकिल्ले स्पर्धेचा वेल्हे तालुक्याचा निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजवणेला मिळालेले आहे, तर द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाबे या शाळेला मिळालेले आहे. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पिंपरी शाळेला मिळालेले आहे.
जिल्हा स्तरावरून राजगड, लोहगड आणि शिवनेरी किल्ला या जागतिक मानांकनासाठी पात्र ठरलेले किल्ले आहेत. या किल्ल्याच्या प्रतिकृती तयार करण्यासाठी जिल्ह्यामार्फत, जिल्हा प्रशासनामार्फत आपल्याला राजगडच्या प्रतिकृती किंवा इतर किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करण्यासाठी आपल्याला एक स्पर्धा ठेवली होती. त्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यासाठी सर्व शाळा आणि गावं प्रत्येक ग्रामपंचायतीने पार्टिसिपेट करण्याच्या सूचना होत्या. त्या अनुषंगानं आज मी गुंजवणी शाळेमध्ये राजगड किल्ल्याची प्रतिकृती पाहण्यासाठी आलेलो असता राजगड किल्ल्याची प्रतिकृती गुंजवणी शाळेने खूप चांगल्या पद्धतीने बनवलेली आहे. त्या अनुषंगाने जेव्हा स्पर्धेमध्ये जेव्हा मानांकनं झाली, त्या ह्याच्यामध्ये गुंजवणी शाळेचा एक नंबर आलेला आहे तालुक्यामध्ये आणि त्या अनुषंगानं सर्व अहवाल जिल्हा प्रशासनाला तालुका स्तरावरून कळवण्यात आलेला आहे.